नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पाटील. आत्ता रात्रीचे पावणे एक वाजलेले आहेत, बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत आणि मी शेतामध्ये केळीच्या प्लॉटचं पाणी पाहायला आलो होतो. मित्रांनो, एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण गांडुळांना शेतकऱ्याचा मित्र म्हणतो. याचं कारण असं की गांडुळं शेतामधलं वेस्टेज पदार्थ खाऊन त्याच्या विष्ठा स्वरूपात आपल्याला गांडूळ खत देत असतात. तर आपण ह्या केळीची लागवड साधारण सत्तर दिवसापूर्वी केली होती आणि याच्यामध्ये शेणखत टाकलेलं होतं. तर आता मी शेतात आल्यावर पाहिलं तर जिथं जिथं ड्रिपने पाणी मिळाले आणि जिथं जिथं शेणखत कुजलेलं आहे तिथं तिथं आता गांडुळांची संख्या खूप वाढायला लागलेली आहे. आणि गांडुळांचं काम हे चोवीस तास चाललेलं असते, म्हणूनच मी खास व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, जिथं इथं असं पाणी आलेलं आहे अशा ठिकाणी गांडुळांची संख्या भरपूर आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि गांडूळ खताचा जर विचार केला आपण तर बाकीच्या खतांपेक्षा गांडूळ खतांमध्ये अन्नद्रव्याचं प्रमाण जास्त असतं आणि गांडुळांमुळे पूर्ण जमीन भुसभुशीत होते. तर जिथं जिथं असं शेणखत कुजलेलं आहे तिथं तिथं गांडुळांची संख्या भरपूर आहे. हे पहा, भारतामध्ये सगळ्यात जास्त गांडुळाच्या जर खादाड जाती असतील तर त्या दोन आहेत, इसेनिया फेटिडा आणि इड्रेलिस संयोजिनी. हे पहा. तर मित्रांनो, गांडुळांचे एका किलोमध्ये प्रौढ गांडुळे एक हजार बसतात आणि लहान मोठी जर गांडुळं बघितली आपण तर साधारण दोन हजारापर्यंत एका किलोमध्ये गांडुळं बसतात. आणि ही गांडुळे एक किलो गांडुळे एका महिन्यात आपल्याला एक टनापर्यंत सेंद्रिय खत देतात. त्यामुळं शेतामध्ये रासायनिक खतांबरोबर सेंद्रिय खतांचा वापर करणं खूप गरजेचं आहे.
त्यामुळं पिकांना जास्त फायदा होतो आणि शेतकऱ्यांचा खर्च कमी होतो. धन्यवाद मित्रांनो.